नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर येथे अवकालेले 70 क्विंटल जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 110 क्विंटल जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे जास्तीत दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 5793 क्विंटल जास्तीत दर 5151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 5265 रुपये क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल जाते लोकल पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 1483 क्विंटल जास्तीत दर 4695 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम येथे अवकालेले 3000 क्विंटल जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग येथे जात आहे पिवळा सोयाबीन जास्तीत दर.